अभय युवा कल्याण केंद्र धुळे संचलित अभय माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक संजय पवार सर यांच्या मार्गदर्शनाने दिनांक 5/2/2026 रोजी शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील विविध शालेय उपक्रमाअंतर्गत विविध शालेय स्पर्धा व जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, शहर विभागाअंतर्गत होणाऱ्या विविध स्पर्धेत सहभागी होऊन विशेष यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा सोहळा संपन्न झाला. प्रसंगी श्री विजयजी ठाकूर, API, Azadnagar, Dhule, Shri Siddharthji Nagrale, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, जिल्हा परिषद धुळे, श्रीमती वासंती पवार, शिक्षण विस्तार अधिकारी, अविनाशजी पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी, सतीलाल कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी, RV Patil, माजी प्राचार्य, मुख्याध्यापक, अध्यक्ष, धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघ आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन MA Patil यांनी केले, तर आभार किरण पाटील सर यांनी व्यक्त केले.